बक्या तिकडे आहे, मुळशीमध्येच आहे मैदानाला, मायणीमध्ये नाही आहे. जुने जुडे आज पुन्हा एकदा सोबत खूप दिवसांनी. आदतला आहे आज, आदत मैदानामध्ये आज तो. लखन पण दाखल झालाय बघा मायणी मैदानामध्ये. आपण अजून एक व्हिडिओ टाकलेला आहे तेव्हा पाठीमागे लखन दिसतंय. लखन पण आलाय आज मायणी मैदानामध्ये.
आलं का लोकेशन?
बक्या डॉन तिकडे आहे, मुळशीमध्ये मैदानाला आहे.
मायणीत इकडं डाव्या तिथं विचार 2 किलोमीटर असेल.
पवन यादव P3 लाईव्हच आहे. बाक्या व्हायचे तालीम वाचणं बाक्या डॉन आहे का नाही मुळशीमध्ये आज मैदानाला.
तिथेच ना. मायणीतलं ती म्हणजे का नाही, त्यातनं डाव्या हाताला तिथं विचार कर.
भाऊ बाजी एखादे
मायणीत आल्यावर तिथं कोणाला बी मैदान कुठे
पुण्यामध्येच नियोजन झाले वाटतं, मुळशीला दिसेल. रायफल आहे आज, अजून नाही मैदानात आलेला.
नाही, पुढं आहे रस्ता चांगला येईल फास्ट अजून काय
बाकी अकरा कोणासोबत आहे?
आहे नाही अजून काय बैलच येते ते अजून.
अर्जुन सोबत आहे ताईंच्या.
हां या.
बकासुर पण मायणी मैदानात पळणार आहे.
नाही नाही,
नाही, चिट्टी त्याची तिकडं मुळशीमध्येच निघाली वाटतं, इकडं काय नक्की नाही.
या लवकर. आत्ताशी पोचली.
मायणी बकासुर आहे, मायणीत बकासुर आहे.
माहित नाही, आला तर आपण मायणीत आला, पण शक्यतो तिकडे मुळशीमध्येच पाहणार. बुलढा बाब्या नाही मैदानामध्ये आज, अजून नाही. बुलढा नाही, बाब्या बाब्या नाही बैठणार दाखल अजून. सोन्या गाडीवर पाय हो तेच आहे ते. महिन्यामध्ये पण बकासूरचा दोन चिठ्ठ्या आहेत. काय काय माहित नाही, असले आला असेल तर दाखव. वाहत आहे का आज मैदान आहेत, त्यामुळे कोणते नंदी कोणत्या मैदानात आहेत ते अजून नक्की नाही. आता मैदान चालू झाल्याशिवाय माहीत पडणार. माहिती आत्ताच गटपास झालाय बघा वाळव्यामध्ये. पल्ला कमी आहे म्हणून बकासूर मायणीत मैदानात पळणार आहे. आत्ताच अपडेट पडली आहे, मायणी मैदानात पळणार आहे. मी अजून नाही बघितलेली. आला मैदानामध्ये की दाखवू आपण. लाईव्ह कशावर आहे? पवन आहे तुझं लाईव्हला आहे. अर्जुन सोबत कोण आहे? आबांचा बैल आहे, नितीन आबा शेवा आहे. भारत आहे का? अजून नाही मैदानामध्ये नाही. आज 5 मैदान असल्यामुळे नक्की कोणत्या मैदानात कोण आहे ते पण माहीत नाही. नाही अजून आलेलं पण कोणासोबत आहे?
प्रथमेश. हा हा.
महिबे आत्ताच गटपास झालाय. हे इथं नाही, मायणी मैदानामध्ये नाही महिबे.
बरोबर.
आदतचं मैदान नाही वाळव्याला, त्यांच्या इकडे त्यांच्या भागामध्ये आदत दुसऱ्याचं.
दुसरा आलं दुसरा.
सगळ्या नंदींनी व्हिडिओ बनवलेला इथे, ते आपण अपलोड केलेला इथे. हे फक्त लाईव्ह आपण दाखवतोय. बाकीचे नंदींचे पण व्हिडिओ बनवलेले इथे, ते चॅनलला टाकलेला आहे, तो बघा जाऊन. बकासूर गाणांचा बाब्या वाटतोय किंवा दादा दावणीला नंदी बाकी भाई 100% इथेच पळणार. बघू आला की दाखवू आपण, आला की लाईव्ह जाऊ. बाकेडा मैदानात आलाय.
नाही. नावे कुठे गेला?
बाजी एक
नावे नावे
पुण्यामध्येच आहे वाटतात नियोजन आज ते. हो, तीच गाडी आहे आज. दक्कन सापडला का माहीत नाही. पोस्ट केलेले आहेत, अनेक व्हिडिओ बनवलेत, पण अजून काही त्याचे अपडेट नाही. सगळ्यांनी व्हिडिओ बनवलेत, पोस्ट टाकलेत, पण काय अजून अपडेट नाही त्याच्याबद्दल. कोणता आहे? पवन यादवचंच आहे. पीठ कायम असतं तेच. नानाचा तेजा तिकडे आदतला पळणार आहे. नानांचा तेजा तिकडे आदतमध्ये चिठ्ठी निघालेली आहे नानांच्या नावाची. नाही नाही आज. तीच गाडी आहे. कुठे पळणार आहे बकासुर? शक्यतो तर मी म्हणतो मुळशीमध्येच आहे, पण अनेक जण बोलतात की इथे दिसेल म्हणून. बघू, आला की दाखव. डॉन आहे का? डॉन नाही मैदानामध्ये. आलेला आहे बघा. पाठीमागे पाठीमागे दिसत असेल लक्कनची गाडी आहे. झाडामुळे लक्कन दिसत नाही. हे लक्कन आजच्याच मैदानात पळणार आहे मायणीमध्ये.